माझी 7 बहिणी आहेत. 7 बहिणींना मिळेपर्यंत, भेटेपर्यंत, म्हणजे त्या उंचीपर्यंत जाणार, ज्या माझ्या 7 बहिणी दिसेपर्यंत एवढी उंची माझी वाढणार. तू कोणाला हे सांगू नकोस.
नमस्कार मित्रांनो, मी तुमचा मित्र ऋषिकेश. आज तुम्हाला मी घेऊन जात आहे कोकणाच्या निसर्गाच्या गर्भात असलेलं सुंदर असा गाव, ते म्हणजे वेंगुर्ल्यापासून 8 किलोमीटर असलेलं Ansur Pal हे गाव. त्या गावात वसते या गावाची जगज्जननी, ती म्हणजे khajana devi. या मंदिराचा परिसर अतिशय निसर्गाच्या सानिध्यात असलेल्या एखाद्या देवाने घडवलेल्या स्वर्गासारखा दिसतो. जेव्हा तुम्ही या देवळाचा आजूबाजूचा परिसर जेव्हा स्वतःच्या डोळ्याने पाहाल, डोळ्यांना थक्क करणारा, डोळे दिपवणारा असा आहे निसर्गाचं सौंदर्य तुम्हाला पाहायला मिळेल. या देवळाच्या बाबतीत अनेक कथाही आहेत आणि देवळाचं स्वरूप अतिशय सुंदर आणि नक्षीकामाने संपन्न असं आहे. आज या ठिकाणी तुम्हाला मी घेऊन आलो आहे, त्या ठिकाणी तुम्ही ह्या देवळाचं सौंदर्य आणि देवीचं प्रसन्न असं रूप आणि ते देवीची एक कथा आहे, ती कथा तुम्ही आज ऐकणार आहात. पहिले चला तर आज आपण त्या देवीची कथा ऐकूया आणि देवी इथे कशी प्रकट झाली त्या बाबतीची दंतकथाही आपण जाणून घेऊया.
नमस्कार, माझं नाव साबाजी रघुनाथ राऊळ, मी ते पुजारी आहे. ही मूर्ती पूर्वी एका कोळ्याला मिळालेली होती. त्या कोळ्याने ही मूर्ती एका जागेवर ठेवली, एका तीच ही जागा. त्यानंतर तो कोळी आपल्या घरी गेला आणि झोपी गेला. त्याच्यानंतर रात्री त्याला स्वप्नात दृष्टांत झाला आणि देवी प्रकट झाली आणि त्या देवीने सांगितलं, माझी 7 बहिणी आहेत, 7 बहिणींना मिळेपर्यंत, भेटेपर्यंत, म्हणजे त्या उंचीपर्यंत जाणार, माझ्या 7 बहिणी दिसेपर्यंत एवढी उंची माझी वाढणार, तू कोणाला हे सांगू नकोस. तर त्या कोळ्याला सांगून स्वप्न बंद झालं. सकाळी त्या दुसऱ्या दिवशी कोळ्याने बघितलं तर खरंच ही उंची डोंगराची वाढत राहिली. म्हणून देवीने सांगितलेलं कोणाला सांगू नकोस म्हणून, पण त्याला बायकोला आपल्या सांगेसर थार होईना म्हणून त्याने आपल्या बायकोला सांगितलं आणि त्याच दिवशी ह्या डोंगराची उंची तेवढीच थांबली. ही मूर्ती खाजनात मिळाली म्हणून हिला खाजणा देवी असं नाव पडलं. अशी ही देवीची कथा आहे. या मंदिराची स्थापना 5 मे 2005 साली झालेली आहे आणि मंदिरात येण्यासाठी वेंगुर्ल्यावरून 8 किलोमीटर मंदिर आहे, पाल खाजनवाडी येथे. बसने येणार असाल तर 10ची बस आहे, वेंगुर्ला ते Ansur Pal khajna devi mandir सांगितलं की इथे पोचणार. त्याचप्रमाणे देवीचा वार्षिक जत्रोत्सव हा मार्गशीर्षच्या पंचमीला होतो.
तुम्हाला आजचा हा माझा व्हिडिओ आवडला असेल, देवी खाजना देवीच्या भक्तांपर्यंत हा व्हिडिओ जरूर तुम्ही शेअर करा आणि देवीच्या स्वरूपाबद्दल तुम्हाला काय वाटतंय हे कमेंट सेक्शनमध्ये नक्की पाठवा. चला तर मग खाजना देवीच्या या सुंदर अशा देवळाच्या सानिध्याचा, सौंदर्याचा म्हणजेच निसर्गाचा स्वर्गाचा आपण अनुभव घेऊया.